आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा शहराची वाढती लोकसंख्या आणि विस्तार लक्षात घेता अंत्ययात्रेसाठी होणारी नागरिकांची गैरसोय दूर करण्याकरिता माजी मंत्री आमदार जयकुमार भाऊ रावल यांनी आपल्या स्थानिक विकास निधीतून स्वर्गरथ उपलब्ध करून दिला. आमदारांच्या हस्ते स्वर्गरथ जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध करण्यात आला आहे. शिंदखेडा येथील भगवा चौक या ठिकाणी लोकार्पण सोहळा आमदार जयकुमार भाऊ रावल यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी आमदार रावल यांनी नारळ फोडून स्वर्गरथाचे लोकार्पण तसेच नगरपंचायत शिंदखेडा यांच्या ताब्यात दिला. प्रसंगी आमदार जयकुमार भाऊ रावल यांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी शिंदखेडा नगरपंचायतचे गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील, प्रकाश देसले, अशोक बापू देसले, युवराज नाना माळी, चेतन परमार, अर्जुन भील, माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी, माजी नगरसेवक तथा भाजपा शहराध्यक्ष विनोद पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य गणेश दगा मराठे, दीपक भाऊ चौधरी, बाळासाहेब गिरासे, किसन सकट, प्रकाश नाना चौधरी, माजी नगरसेवक मनोहर पाटील, गौरव पाटील, ललित पाटील, सूरज देसले, जितेंद्र जाधव, उदय देसले, किसन सकट, आर एच दादा भामरे, जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, सरचिटणीस भूपेंद्रसिंह राजपूत, संजय कुमार महाजन, प्रवासी संघटनेचे दादा मराठे, शहर उपाध्यक्ष मिलिंद पाटोळे, आदिवासी एकता परिषदेचे तालुका सचिव गुलाब सोनवणे, सेवानिवृत्त सैनिक भूषण पवार, विकास सोसायटी संचालक रमेश नाना भामरे, दगाबापू चौधरी, बन्सी बोरसे, दिनेश सूर्यवंशी, सुयोग भदाने, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक उमेश गिरासे, शहर उपाध्यक्ष कुणाल माळी, बबन सकट, योगेश कासार, जितेंद्र लोहार तसेच शहरातील भाजपा समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार जयकुमार भाऊ रावल यांनी शिंदखेडा शहराच्या विकासासाठी चार कोटी रुपये निधी तसेच शिंदखेडा शहरासाठी स्वर्ग रथ उपलब्ध करून दिल्याबद्दल उपस्थित सर्व भाजपा पदाधिकारी आणि समर्थकांनी टाळ्या वाजवून स्वागत करत आभार व्यक्त केले. मिळालेल्या निधीमुळे आणि आपल्या स्थानिक विकास निधीतून स्वर्गरथ उपलब्ध करून दिल्याबद्दल शिंदखेडा शहराच्या विकासात नक्कीच भर पडणार असून शहरातील जनतेत समाधान व्यक्त केले जात आहे.
जन्मभूमीचे, कर्मभूमीचे ऋण फेडणारे आपले सर्वांचे आदरणीय आणि या मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांच्या स्थानिक निधीतून आपल्या शिंदखेडा शहरासाठी स्वर्गरथ या ठिकाणी भाऊंच्या हस्ते आज या ठिकाणी लोकार्पण करण्यात आला. तसेच कालच आपल्याला शिंदखेडा शहरवासियांसाठी एक आनंदाची मोठी बातमी भाऊंच्या माध्यमातून मिळाली. आदरणीय भाऊंचं पूर्ण शिंदखेडा शहर पुन्हा एकदा मनापासून ऋणी आहे. भारतीय जनता पार्टी शिंदखेडा शहराच्या वतीने देखील आपला मी मनापासून आभार व्यक्त करतो की आपण अफाट प्रेम दाखवत आम्हाला पुन्हा एकदा चार कोटी रुपयाचा असा लक्षणीय निधी उपलब्ध करून दिला.
Shindkheda शहरामध्ये असंख्य कामं आपल्या माध्यमातून, आपल्या मार्गदर्शनाखाली रावसाहेबांच्या रावसाहेब अनिलजी वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली होत आहेत आणि याच्यात फार मोठी भर या यावेळेस तुम्ही पुन्हा एकदा आमच्यावरती आम्हाला चार कोटीच्या रूपाने दिली. मी पुन्हा एकदा आपल्या रावसाहेबांच्या वतीने, आदरणीय रजनीताईंच्या वतीने आणि संपूर्ण आमच्या भारतीय जनता पार्टी शिंदखेड्याच्या टीमच्या वतीने मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. भाऊ, आपण आज या ठिकाणी आज आलात, आमच्या शिंदखेडा शहराच्या वतीने देखील आपलं सन्मान करणं, आपलं स्वागत करणं मी आमचं दायित्व समजतो. आणि मी आदरणीय प्रकाश आप्पा असतील, युवराज नाना असतील, उदयदादा असतील, प्रकाश आप्पा, प्रकाश नाना असतील, रमेश नाना असतील, सर्व सन्मान्यांना सगळ्यांना विनंती करतो की आदरणीय भाऊंचा आपण सगळ्यांनी स्वागत आणि सत्कार करूया.
आणि आज शिंदखेडा शहरासाठी स्वतंत्र स्वतःची एक फायर ब्रिगेड, स्वतःची ॲम्ब्युलन्स, स्वतःचा स्वर्गरथ, हे सगळं धीरे धीरे आपण तयार करतोय. हा पूर्ण एक संच आपण बनवतोय आणि त्या सगळ्या आमदार निधीमधनं आपण सगळे पाहू शकतात. एक कोटी रुपयाचा जी आर काढला, त्या चार कोटीमधनं विकासाची अनेक कामं त्या माध्यमातून प्रस्तावित आपल्याला करता येतील. पण मुंबईची गाडी चालू केली, पुण्याची ट्रेन आपण चालू करतोय. मी स्वतः प्रयत्न करून आपलं जे शिंदखेडा रुग्णालय तीस खाटांचं, काल तिथे घटना झाली, मी गेलो होतो आणि यावेळेस शंभर खाटांचं रुग्णालय याच्यासाठी अंतिम मंजुरी बाकी आहे. म्हणजे माझा प्रयत्न करून सर्व परवानग्या होऊन गेल्या. मंत्री जे आहेत सावंत, आमचे मित्र आहेत, त्यांनी परवानगी दिली आहे. परंतु शिंदखेडा हे तालुक्याचं स्तर असल्यामुळे स्पेशल केस करून, विशेष बाब करून हे करावं लागणार आहे आणि त्याची सगळी प्रक्रिया होऊन मुख्यमंत्रीपर्यंत पोहोचलेलं आहे. मी चार दिवसापूर्वी मुख्यमंत्रींच्या वर्षा बंगल्यावर गेलो, पण त्यांच्या मिटिंगा चालू होत्या आणि म्हणून उशीर होत होता. पुन्हा ज्यावेळेस यात्रेमध्ये सप्टेंबरमध्ये जाऊ त्यावेळेस त्यांना विनंती करू, मग आम्हाला एक शंभर खाटांचं हे रुग्णालय मंजूर करून द्या आणि आपल्याला पूर्ण ते सगळं म्हणजे या रस्त्यापासून तर मागे आपलं जे रेस्ट हाऊस आहे तिथपर्यंत जागा ही हॉस्पिटलची आहे. एकदाचा हॉस्पिटल जरा व्यवस्थित बनवा, दोन दोन बिल्डिंग आहे इकडे तिकडे इकडे तिकडे, तिथे गाडी घुसत नव्हती, ॲम्ब्युलन्स काय जाणार. आणि मग आपल्याला धीरे धीरे आपल्या शहरासाठी काम करायचं. बांधवांनो, क्वालिटीकडे सुद्धा मी कामं निधी आणत असतो, क्वालिटीकडे सुद्धा लक्ष दिलं गेलं पाहिजे. हा रोड आपण बनवला, दोन चार वर्षामध्ये खड्डे बी पडून जातात आणि मग दर्जाकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण सुकवत ते शिंदखेडा, शिंदखेडा ते चिमठाणे आणि चिमठाणे ते शेवाळे, शेवाळे ते दुसऱ्याना हा हायब्रिड एन यू टीचा फोर लेनचा रोड तयार केला. आता धीरे धीरे कोर्टासमोर झालंय. या इथून पुढे भगवा चौकच्या पुढे गेल्यानंतर जम
प्रतिनिधी भूषण पवारसह कॅमेरामॅन जितेंद्र सूर्यवंशी, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.